हाय हॅलो सर्वांना. चला तर आज आपण बघणार आहोत चौपट असे फुलणारे आणि भरपूर लेयर्स असलेले शंकरपाळी कशी बनवायची. दिवाळी म्हटलं की सर्वात फळामध्ये सर्वात आधी चकली आणि शंकरपाळे हे दोन आयटम सर्वांनाच आवडतात, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. चला तर आज आपण असे छान असे खुसखुशीत शंकरपाळे कसे बनवायचे ते बघूया. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कच्चा असताना शंकरपाळा केवढा होता व तळल्यावर तो किती दुप्पट तिपटीने फुललेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय खुसखुशीत असे आपले हे शंकरपाळे तयार होणार आहेत. योग्य प्रमाणासहित मी सर्व कृती सांगितलेली आहे. ही रेसिपी मी पण पहिल्यांदाच ट्राय केली आहे, पण अतिशय खुसखुशीत असे आपले शंकरपाळे तयार झालेले आहे. तेलात अजिबात विरघळले वगैरे नाही आहेत. असे खुसखुशीत बिस्किटासारखे मऊ असे आपले शंकरपाळे तयार झालेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एका भांड्यामध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे, 0.75 वाटी शुद्ध गाईचे तूप घेतलेले आहे व एक वाटी दूध घेतलेले आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायचे आहे. गरम केल्यामुळं त्यातली साखर पूर्णपणे विरघळून जाईल. जास्त उकळायची गरज नाही, फक्त गरम करायचे आहे. त्यानंतर एका ताटलीमध्ये मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तो पण छान चाळून घेतलेला आहे व गुळाचा पदार्थ आहे म्हणून मी त्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे बघू शकता आपलं हे मिश्रण गरम झालेलं आहे, त्यातली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता हेच आपल्याला मिश्रण त्या पिठात, मैद्याच्या पिठामध्ये टाकून सर्व गोळा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. जास्त मळून आपल्याला गोळा भिजवायचा नाही आहे, फक्त एक जीव करून पूर्ण मिश्रण त्यात मिक्स करायचे आहे. हळूहळू हलक्या हाताने आपल्याला हे भिजवायचे आहे. जास्त मळून भिजवल्यावर याला लेयर्स पडणार नाही, त्याकरता हळूहळू व्यवस्थित भिजवायचे. सर्व मिश्रण टाकून मी छान गोळा बनवून घेणार आहे. थोडं कमी पाणी पडलं तर तुम्ही त्यात ॲड करू शकता, पण काही गरज पडणार नाही. एवढ्या पाण्यामध्ये व तुपाच्या त्याच्यात आपला हा गोळा व्यवस्थित तयार होतो, बघू शकता तुम्ही. आता आपण याचा एक गोळा घेऊन त्याची छान एक पोळी लाटून घ्यायची आहे. अशी जाडसर पोळी लाटून घ्यायची, मग शंकरपाळे आपले छान असे खुसखुशीत येतील. जास्त बारीक पोळी लाटल्यामुळं शंकरपाळ्याला जास्त लेयर्स वगैरे पडत नाही. अशी मीडियम साईजची मी पोळी लाटून घेतलेली आहे व त्याचे काठ सर्व काढून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे आपले शंकरपाळे छान व्यवस्थित चौकोनी आकारात तयार होतील. तुम्ही शंकरपाळ्याचा शेप कोणताही देऊ शकता. मी चौकोनी आकारात शंकरपाळे कापून घेतलेले आहे.
बघू शकता तुम्ही, या प्रकारे मी सर्व शंकरपाळे तयार करून घेणार आहे.
पीठ भिजवताना आपण तूप वगैरे गरम केले होते. थोड्या वेळाने तूप हे थिजते, मग शंकरपाळे लाटताना त्रास होतो, म्हणून पीठ गरम गरम असताना सर्वात अगोदर सर्व शंकरपाळे लाटून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ते लाटताना जड जाणार नाही. या प्रकारे मी सर्व शंकरपाळे रेडी करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवर मी तेल गरम करायला ठेवले होते, ते पण मीडियम गरम झालेले आहे. त्यात आपण आता सर्व शंकरपाळे तळून घेऊया. शंकरपाळे टाकताना त्यांना सारखं हलवत राहायचं, म्हणजे ते सर्व साईडने व्यवस्थित तळले जातील, नाहीतर ते एकाच साईडने तळले जातील व डार्क कलर येईल. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही शंकरपाळे किती खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स दिसत आहे त्याला. तुम्ही या प्रकारे नक्की बनवून बघा, खूप छान शंकरपाळे तयार झालेले आहे. शंकरपाळ्यांचा रंग बदलला म्हणजे आपण समजायचे की आपले शंकरपाळे तळून रेडी झालेले आहे. तसेच तेलावरचा जो फेस असतो तो पण कमी होतो, म्हणजे आपले शंकरपाळे तयार होतात. या प्रकारे मी सर्व शंकरपाळे तयार करून घेतलेले आहे. जास्त ब्राऊन रंगाचे शंकरपाळे मी तळले नाही आहे, थोडेसे पांढरेच ठेवलेले आहे. खूप खुसखुशीत आणि बिस्किटासारखे मऊ आपले शंकरपाळे रेडी झालेले आहे. तुम्ही या प्रकारे शंकरपाळे नक्की बनवून बघा. तसेच माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.